रस्ता कामाचे मोजमाप MB देण्यासाठी 1,70,000 रुपयांच्या लाचेची कंत्राटदाराकडे मागणी करणाऱ्या कनिष्ठ अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने अटक केली. ही कारवाई 1 ऑगस्टला धानोरा येथे बांधकाम उपविभागाच्या कार्यालयात करण्यात आली. अक्षय आगळे असे कनिष्ठ अभियंत्याचे नाव आहे. तो धानोरा येथे जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभागात कार्यरत आहे. तक्रारदार कंत्राटदाराने बोधनखेडा पोचमार्ग, तुमडीकसा, हिरंगे, रंगगाव, गोटाटोला, मुरुमगाव, रिडवाही येथील रस्त्यांची कामे केली होती. तक्रारदाराला आरोपी लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. याची मोजमाप MB देण्यासाठी कनिष्ठ अभियंता अक्षय आगळे याने 19 जून 2024 रोजी 1,70,000 रुपये लाचेची मागणी केली. कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर 27 जून 2024 रोजी ACBने लाच मागणी पडताळणी केली असता त्यांनी लाच मागितल्याचे समोर आले. दरम्यान अक्षय आगळे यास पकडण्यासाठी ACBने सापळा लावला, पण कुणकुण लागल्याने त्याने लाच स्वीकारली नाही. मात्र आधीच मागणी केलेली असल्याने अखेर 1 ऑगस्टला त्यास अटक करण्यात आली. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर डोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, हवालदार राजेश पद्मगिरवार, अंमलदार संदीप उडाण, संदीप घोरमोडे, प्रवीण जुमनाके व प्रफुल्ल डोर्लीकर यांनी केली.